आमचा पाठिंबा पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी होता. हिंदुत्वाचे विचारधारा घेऊन जाणारे सक्षम उमेदवार आमच्यासमोर होते, त्यामुळे राज ठाकरेंनी तो निर्णय घेतला. आम्ही कोणत्या अपक्षाने पाठिंबा दिला नव्हता. राज ठाकरेंनी शिवतीर्थावर ज्या मागण्या केल्या त्यामध्ये एक मागणी मान्य झाली. या निवडणुकीत युती आमच्यासमोर आहे, तो त्यांचा पक्षाचा अंतर्गत निर्णय. जागा कोणी सोडावी अशी आम्ही अपेक्षाही केली नव्हती किंवा तशी मागणी नव्हती, असे राजू पाटील यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मनसेने बिनशर्त पाठिंबा दिला होता. कल्याण ग्रामीणमधील मनसे आमदार राजू पाटील यांच्या विरोधात शिवसेना उमेदवार देणार नसल्याची चर्चा होती. मात्र शिवसेनेने राजेश मोरे यांना उमेदवारी दिल्याने या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. मनसे आमदार राजू पाटील यांनी देखील मनसेने कोणत्या अपक्षाने दिला नव्हता आणि कोणी जागा सोडवण्याची मागणी केली नसल्याचे सांगितले.
आता मी पण उभा आहे, श्रीकांत शिंदे उभे आहेत. कसं आहे बघा, तुम्हाला नेहमी मी बोलतो की तुम्ही महायुतीला पाठिंबा दिला असं बोलतात. आमचा पाठिंबा माननीय मोदीजींना पंतप्रधान पदासाठी होता. त्यावेळेस त्यांच्यासमोर सक्षम चेहरा नव्हता. हिंदुत्वाची विचारधारा घेऊन जाणारे उमेदवार, सक्षम उमेदवार आमच्यासमोर होते आणि माननीय राजसाहेबांनी तो निर्णय घेतला होता. आणि त्यानंतर आम्ही कुठल्या अपेक्षेने पाठिंबा दिला नव्हता. माननीय राजसाहेबांनी ज्या शिवतीर्थावर 5-6 मागण्या केल्या होत्या त्याच्यातली एक मागणीही मान्य झालेली आहे आणि ह्या निवडणुकीत युती आमच्यासमोर आहे. त्यामुळे तो त्यांचा अंतर्गत पक्षाचा निर्णय आहे. त्याबद्दल आम्ही ती अपेक्षाही केली नव्हती की ही सीट कोणी सोडावी किंवा तशी आमची मागणीही नव्हती. आमच्या इथे समोर भाजपचं ऑफिस आहे, त्यांचे ते कार्यक्रम असल्यावर आम्ही जात असतो, ते आले इथे. असं काय नाही, निवडणुकांपुरते फक्त पक्ष असतात, अदरवाईज सगळे एकच असतात. हे जनतेलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. आणि दिवाळीचा सण आहे, आपण एकमेकाला विश करताना कधी काही पक्ष किंवा जातीभेद करत नसतो. त्या अनुषंगाने इथे आले आणि आम्ही साजरं केलं सगळं.